दरम्यान या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, एकतर जवळपास चौतीस दिवसांनंतर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होते आणि त्यानंतर अगदी तासा चोवीस तासांच्या आतच दोन पालकमंत्रीपदांना स्थगिती दिली जाते आणि त्यातही पालकमंत्रीपद आणि सहपालकमंत्रीपद यावरून विरोधकही टीका करतायत. या सगळ्या गोंधळाबाबत नेमकं काय घडतंय महायुतीमध्ये आणि या सगळ्या संभ्रमाचा नेमका अर्थ काय निघतो?
वास्तविकतेत मुख्यमंत्र्यांनी सर्व जिल्ह्याचे पालकमंत्री जाहीर केले, त्यानंतरनं नाशिक आणि रायगड इथले पालकमंत्री जे जाहीर केले आहेत त्यांच्याऐवजी अन्य नावं द्यावीत का यावरनं एकनाथ शिंदे हे प्रचंड आग्रही राहिले आणि मुख्यमंत्र्यांनी शी त्यांनी वारंवार संवाद केल्यानंतर अखेर मुख्यमंत्र्यांनी ना रायगड आणि नाशिक या दोन्ही पालकमंत्र्यांना स्थगिती दिली आहे. अर्थात जी एन डी टी व्हीला माहिती मिळाली त्यानुसार एकनाथ शिंदे यांनी शंभूराजे देसाई यांना सांगितलं, त्यानंतर शंभूराजे देसाई यांनी चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर जवळपास दोन ते तीन तास रात्री उशिरा काल बैठक केली आणि त्याच्यानंतर सगळ्या घडामोडी घडताना दिसल्या. राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला आहेत, परदेशात आहेत, त्यामुळे तात्पुरती स्थगिती देण्याचे अध्यादेश शास प्रशा सामान्य प्रशासन विभागाने काढले सुद्धा, पण याबाबतचा अंतिम तोडगा हा अखेर मुख्यमंत्री पुढच्या चार दिवसानंतरनं भारतात येतील, महाराष्ट्रात येतील आणि त्यानंतरनं तोडगा निघेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांचे जे सहकारी आहेत विशेषतः दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्री करायचं आहे, पण स्वतःच्या कोट्याच्या ऐवजी त्यांना भाजपाच्या कोट्यामधनं हवे आहेत का? कारण की राष्ट्रवादीकडे रायगडचं पालकमंत्रीपद याआधीही होतं, त्यामुळे राष्ट्रवादी दावा रायगडच्या पालकमंत्रीवर कायम करत आहे. दुसरीकडे गेल्या काही कालावधीमध्ये म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि कालांतराने परत महायुतीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस दादा भुसे हे नाशिकमधून पालकमंत्री राहिले. वास्तविकतेत भाजपाला त्याचवेळी नाशिकमधून पालकमंत्रीपद हवं होतं, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या तत्कालीन आग्रहामुळे दादा भुसे यांना कायम ठेवलं गेलं.
हम्म. हम्म हम्म
आगामी काळात नाशिकमध्ये मोठा कुंभमेळावा आहे, हिंदुत्व हा एक मोठा अजेंडा आहे, हजारो कोटींचा डेव्हलपमेंट फंड सुद्धा केंद्राकडनं येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांना या, या ठिकाणी भाजपाच्या वतीने नेतृत्व करणारे गिरीश महाजन जे अतिशय यापूर्वी ज्यावेळेस कुंभमेळावा त्र्यंबक आणि नाशिकला झाला होता त्यावेळेस होते, त्यांनाच परत कायम ठेवा अशी भूमिका आहे.
हम्म. हम्म हम्म
भाजपकडनं जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. या आता राहतो प्रश्न रायगडच्या संदर्भामध्ये, तर रायगड ऐवजी अन्य कुठलं भरत गोगावले यांना दिलं जाऊ शकतं आणि दादा भुसे यांना मुख्यमंत्र्यांकडे आता दोन सॉरी माफ करा शिंदेकडे आता दोन पालकमंत्रीपद आहेत, एक ठाणे आणि मुंबई, यापैकी एक दिलं जावं अशा स्वरूपाचा प्रस्ताव भाजपकडनं मांडला जाण्याची शक्यता आहे.
हम्म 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 नक्की. हम्म हम्म
तूर्तास तरी कोणत्याही स्वरूपाचा वाद नको, मुख्यमंत्री आल्यावरच अंतिम निर्णय घेतील अशा स्वरूपाची सावध प्रतिक्रिया घेतलेली आहे.
हम्म हम्म
एक एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तिघांची संयुक्तिक एक बैठक होईल आणि त्यानंतर त्यांच्या त्यांच्या नेत्यांना थेट मुख्यमंत्रीच आदेश देतील आणि पालकमंत्रीपदाच्या बाबतचा तोडगा काढतील असं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. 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 हम्म हम्म.
हेमा.
त्यामुळे थोडक्यातच मुख्यमंत्र्यांच्या परदेशवारीनंतर तरी सर्वमान्य तोडगा यावर निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.